SAMATASURYA NEWS, जनामनात लोकप्रिय. परंडा येथील चोरी प्रकरणातील आरोपीस चोवीस तासात अटक, स्थानिक गुन्हे शाखा व परंडा पोलिसांची कारवाई. परंडा येथील पत्रकार सुरेश घाडगे यांच्या घरी जबरी चोरी प्रकरणातील एका आरोपीस स्थानिक गुन्हा शाखा व परंडा पोलिसांच्या पथकाने चोवीस तासात अटक करून मुद्देमाल जप्त केला आहे. पत्रकार घाडगे यांच्या कासिमबाग येथील घरात एकवीस फेब्रुवारी रोजी रात्री अडीच ते तीन वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरांनी घरातील सदस्यांना चाकूचा धाक दाखवून घरातील सात तोळे सोने व चांदीचे दागिने, रोख रक्कम सहा हजार असा एकूण दोन लाख सहासष्ट हजार तीनशे चाळीस रुपये किमतीच्या मालाची जबरी चोरी केली होती. या घटनेची माहिती मिळाल्याने उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांनी आरोपीच्या तपासकामात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आरोपींचा शोध घेण्याच्या सूचना केल्या होत्या. या सूचनांच्या आधारे परंडा पोलीस व स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने तपासाची चक्रे फिरवून परंडा येथील छोरिया टाऊन परिसरातून आरोपी येवरड्या चित्रंग्या पवार यास चोवीस तासात अटक करून आरोपीकडून चोरलेले सोन्याची नेकलेस, दोन मंगळसूत्र, अंगठ्या व रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक घाडगे, पोलीस उपनिरीक्षक Mane, police head constable Kaji, police Naik Chavan, police Naik Sayyad, police constable Arsewade, police constable Mallapalle, police Naik Kaware, police Naik Shabana Mulla, police constable Khune यांच्या पथकाने कारवाई केली आहे.